सातारा पोलीसांची एकतीस डिसेंबरच्या पार्टीवर नजर. नऊ वर्षाच्या स्वागताला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे सर्वत्र पार्टी आणि नववर्ष स्वागत कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. कास पठार परिसरातील तसेच सातारा शहर व जिल्ह्यातील ठिकठिकाणी होणाऱ्या मेजवान्यांवर जिल्हा पोलिसांचे बारकाईने लक्ष असणार आहे. रात्रगस्त पेट्रोलिंग तसेच यवतेश्वर घाट परिसरात नाकाबंदी, जिल्ह्याच्या हद्दीवर वाहन तपासणी इत्यादी महत्त्वाच्या गोष्टींचा यामध्ये समावेश असणार आहे. घाटमाथ्यावर अडवणाला असणाऱ्या हॉटेलमध्ये रेव पार्टी होऊ नये याकरता विशेष उपाययोजना राबवण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. कासपठार, कोयनानगर, महाबळेश्वर, पाचगणी, बामणोली, गोगवे, वाकी या भागातील ढाबे, हॉटेल, रिसॉर्ट, शेती फार्म यामध्ये एकतीस डिसेंबर नववर्षाच्या स्वागतानिमित्त मोठ्या पार्ट्यांचे आयोजन केले जात आहे. या पार्ट्यांसाठी मुंबई, उपनगर, ठाणे तसेच परजिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन बुकिंग होत असते. या पार्ट्यांमध्ये अनेकदा अंमली पदार्थ तस्करी प्रवेश करतात. नुकताच एका पार्टीमध्ये बारबालांचा नाच गाजला होता. त्यामुळे यंदाच्या पार्ट्यांवर पोलिसांचे बारकाईने लक्ष असणार आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.